शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंब पिकातील तेल्या म्हणजेच बॅक्टेरियल ब्लाईट या रोगासंबंधी माहिती बघणार आहोत. माहिती घेत असताना तेल्या रोगाची लक्षणे तसेच त्याचा प्रादुर्भाव हा कशा पद्धतीने होतो तसेच तेल्या नियंत्रणासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो, तर अशा सर्व माहितीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. माहिती घेण्याआधी अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सध्या वातावरणातील होणारे बदल तसेच वातावरणात होणारे चढउतार लक्षात घेता सध्या डाळिंब पिकात आपल्याला अनेक ठिकाणी तेल्या रोगाची लक्षणे व प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर तेल्या रोगाचा प्रसार हा झांथोमोनस पुनिका या जीवाणूमार्फत होत असतो. तर साधारण आपल्याला वातावरणात आर्द्रतेचे कमी प्रमाण किंवा वाढते प्रमाण लक्षात घेता किंवा दमट वातावरण झाल्यावरती आपल्याला डाळिंब बागेत तेल्या रोगाची लक्षणे ही आपल्याला दिसून येऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तेल्या रोगाची लक्षणे काय आहेत व आपल्या बागेत तेल्या म्हणजेच बॅक्टेरियल ब्लाईट आला आहे तर हा कशा पद्धतीने आपण ओळखू शकतो, तर त्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तेल्या रोगाचा प्रादुर्भाव हा पाने, फुले, खोड तसेच फांद्यांवरती आपल्याला दिसून येत असतो. याचा प्रसार हा पाऊस, पाणी तसेच मानवी हालचाल, कीटक हालचाल किंवा रोपांमार्फत आपल्याला होताना हा जास्त प्रमाणात दिसून येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तेल्या रोगाची लक्षणे आपण थोडक्यात बघूया. सुरुवातीला आपल्याला लहान लालसर तपकिरी गोल डाग हे फळांवरती दिसून येत असतात. तसेच कालांतराने डाग हे एकत्र होऊन मोठ्या डागांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला रूपांतर होताना दिसून येत असते व त्यामुळे आपले जे काही फळं आहेत तेही खराब होताना दिसून येत असतात. शेतकरी मित्रांनो, फळं हे गडद तपकिरी रंगाचे होतात व फळे तडकतात. फळांना एल आकाराचे व वाय आकाराचे तडे त्या ठिकाणी पडत असतात व फळे तडकताना आपल्याला दिसून येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, त्याच पद्धतीने फुलांवर काळे डाग पडतात, त्यामुळे फुलगळ आपल्याला होतानाही दिसून येत असते. तसेच शेतकरी मित्रांनो, कळीवर सुद्धा आपल्याला काळे ठिपकेही दिसत असतात. तसेच फांद्यांवर काळसर तेलकट डाग हे आपल्याला दिसून येत असतात. तर अशा पद्धतीने आपण तेल्या रोगाची लक्षणे जर का आपल्याला आपल्या बागेमध्ये दिसून येत असतील तर आपल्या बागेत तेल्याचा प्रादुर्भाव झाला आहे तर त्यासाठी वेळीच आपण उपाययोजना करायला हव्या. तर आपल्या बागेमध्ये जर का तेल्या रोगाचा प्रसार हा झाला असेल तर आपण तेल्या नियंत्रणासाठी काय उपाययोजना कराव्यात? तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जे प्रभावित फळे आहेत ही गोळा करून आपल्याला नष्ट करायला हव्यात. त्याच पद्धतीने छाटणी करण्यापूर्वी बाग ही बोर्डो मिश्रणाने फवारणी करावी. तसेच संपूर्ण बागेत बोर्डाची फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. तसेच छाटणी करतेवेळी तेल्याविरहित ज्या काही फांद्या आहेत तर त्या काढून टाकाव्या व त्याला बोर्डो पेस्टही लावावी.
तसेच शेतकरी मित्रांनो, बहार धरण्यापूर्वी आपण जर का स्ट्रेप्टोसायक्लिन व कॉपर ऑक्सिक्लोराईडची जर का त्या ठिकाणी आपण फवारणी घेतली तर आपण त्या ठिकाणी तेल्या रोगाचे नियंत्रण चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण तेल्या रोगाच्या नियंत्रणासाठी उपाययोजना बघितली. तर रासायनिक घटकांद्वारे व फवारणीद्वारे आपण तेल्या कशा पद्धतीने नियंत्रित करू शकतो तर त्याविषयी आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेत जर तेल्या आला असेल तर आपण तीन ते चार दिवसात त्याचे निर्मूलन करण्यासाठी स्ट्रेप्टोसायक्लिन हे झिरो पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी व त्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून जर का आपण फवारणी केली तर आपल्याला तेल्या रोगावरती चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळते. तसेच पाच ते सहा दिवसामध्ये ही रिपीट फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे, जेणेकरून तेल्या रोगाचे जे काही जीवाणू आहेत तर हे पूर्णपणे त्या ठिकाणी नष्ट होतात. तसेच डाळिंब पिकातील अजून बरेच फवारणी आहेत, त्यामध्ये तुम्ही आयडियल ॲग्रिसर्च कंपनीचं इडोफाईट हे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी, त्याच्यामध्ये झेड अठ्ठ्याहत्तर हे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी, त्यामध्ये कोबाल्ट सल्फेट हे पंचवीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊन आपण जर का त्या ठिकाणी फवारणी केली तर आपल्याला तेल्या रोगावरती चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नियंत्रण हे मिळून जात असते. दुसऱ्या क्रमांकाची जी काही फवारणी आहे ती म्हणजे आयडियल ॲग्रिसर्च कंपनीचं इडोफाईट हे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी, त्याच्यामध्ये एंडोफिल एम पंचेचाळीस दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण जर का फवारणी केली तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळून जात असतात. त्याच पद्धतीने तिसऱ्या नंबरची जी काही आपली फवारणी आहे त्यामध्ये धानुका कंपनीचे कोनिका हे दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण जर का फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी मिळून जात असते. तसेच शेतकरी मित्रांनो, चौथ्या नंबरची जी काही आपली फवारणी आहे त्याच्यामध्ये आयडियल ॲग्रिसर्च कंपनीचं इडोफाईट हे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी व त्याच्यामध्ये कॅप्टाप हे दोन ग्रॅम घेऊन आपण जर का फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला तेल्यावरती सुद्धा चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी मिळून जात असते. तसेच शेतकरी मित्रांनो, तर पंधरा ते वीस दिवसांनी आपण अर्ध्या टक्क्याचा बोर्डो घेऊन आपल्या बागेमध्ये जर का फवारणी केली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी तेल्यावरती मिळून जात असते. तसेच कॉपर डस्टची जर का आपण धुरळणी आपल्या बागेमध्ये केली तर त्याच्यासुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी तेल्या रोगावरती पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर डाळिंब बागेत काम केले तर नक्कीच तेल्या रोगावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण त्या ठिकाणी मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.